म्हटलं तेव्हा याचा अर्थ काय? <clears throat> काय ब्रह्म झालं म्हणजे तो मोक्षाला लायक झाला. मोक्षा कल्पना आपल्या डोळ्यासमोर आहे, त्याचा रूप यायला लागतं. की जशी ब्रह्मस्वरूप होईल तसं त्याचं रूप यायला लागतं, तोच धारण करतो. याचा आपल्याला काही करावं लागत नाही. आपण नित्य अनुष्ठान, नित्य उपासना, अखंडपणे आपण प्रपंचाची सेवा करत आलो, तेच धारण करून न ते आपल्यात बदल करून घेऊ शकतो का? आपण आपल्याला कुठला बदल करून घेऊ शकतो की हे खायचंच नाही, ते खायचं नाही, हे बोलायचं नाही, ते बोलायचं नाही, ते कोणाशी जास्त संपर्क ठेवायचा नाही, एवढंच. पण बदल आपण करू शकतो, बाकी होणारा बदल त्यांच्याकडून होतो, हे सगळं त्याच्याकडून क्रिया होते. सामाजिक संबंध किंवा नाती गोती, वागण्याच्या पद्धती, जोगा एवढ्या पुरत्या वरवरच्या बदल होऊ शकतो. आंतरिक बदल हा त्यांच्याकडून व्हायचा पाहिजे, कारण आपण जी नित्य उपासना करतो, नित्य उपासनेतून सुप्त शक्ती जागृत व्हायला पाहिजे. ज्यावेळी ती प्रकाशमय होते त्यावेळी त्याला सगळं जग खोटं वाटायला लागतं, नको वाटतं, आता पुरे झालं. मग हे तो शोक विसरायला लागतो, दुःख विसरायला लागतो. यात काही तथ्य नाही, यात काही तथ्य नाही असं म्हणायला लागतो. ती काय मग आनंदाची असते आणि अखंड असू शकते. हो, खरं आहे, ती जन्मोजन्मी राहते, पण जन्म असू शकतो यांना. हो, काय असतं ते, ते फरक किंचित लोकांना अनुभवायला येतो, दररोज लोकांना अनुभवायला येत नाही, पण शक्ती त्या व्यक्तीला त्याच पद्धतीने जन्म येते. हे काही सर्वांना अनुभवायला येत नाही. की जसं भगवंताने गीतेत सांगितलंय, मनुष्याणाम सहस्रेषु, सहस्र माणसातच ज्या एखाद्याच माझी सेवेची बुद्धी होते आणि सहस्र माणसात एखाद्या माणसाला दर्शन होतं. आता बोलून गेले त्याचा 5000 वर्षाचा काळ लोटला आणि मनुष्याणाम कोटेषु असे म्हणायला हवं. पण ही शक्ती आहे हे खरं आहे. कारण आश्चर्यक आहे की हे सगळंच काही वेळ लोकांना मला विचारतात, हे काय असतं, ते काय असतं. त्यावेळी मी त्यांना शांत राहा असे सांगतो व त्याचे उत्तर तुला आपोआप मिळतील असे मी सांगतो. पण कोणी उत्तर देणार, कोण उत्तर देणार? आणि माझ्याजवळच वास करता असं म्हणून आम्ही भक्तांना किंवा अन्य लोकांना असे सांगतो की तुम्ही अन्य मार्गे पत्करू नका, कर्माचा फार मोठा बोजाही करू नका. ती आयुष्य शुद्ध आणि पवित्र शक्ती आहे. आपण जे सोहळा वगैरे पाळतो ते आपल्या समाधानासाठी आहे, त्याला त्याची काहीही नाही, पण ते आपण पाळायचे आहे. परमार्थाच्या वाटेमध्ये आपल्याला अशी भावना येऊ नये की आपण चुकीचं वागतो. हे जर सांभाळलं नाही तर आपल्याला अशी भावना येण्याची बरीच शक्यता असते. ही शक्ती आपण हिंदू का वैदिक धर्माची म्हणून मानतो की सर्व धर्माच्या बाबतीत ही शक्ती आहे असे म्हणता येईल का? ही शक्ती म्हणजेच सर्व सृष्टी पदार्थाच्या संबंधात हे विधान आपल्याला करावयाच पाहिजे, हरकत नाही. हां, आता मुस्लिम लोक अल्लाह अल्लाह म्हणतात, हे काय आहे? ओंकारच आहे. मग ते धर्माचे वाद होतात, तंटे होतात, कत्तल होतात. कशापायी? हे स्वार्थापायी होतात. स्वार्थ आणि वृथा अभिमान, आमची धर्म मोठा, हा जो वृथा अभिमान माणसांमध्ये येतो तो विकृतीमुळे. काही नाही म्हटलं तरी माणसाने विकृती असतेच, ती पुढे फोफावते.
पण मग प्रत्येक धर्मात जे संत साधू पुरुष आहेत त्यांच्यामध्ये मतभेद असण्याचे काही कारण नाही. हे पूर्णत्वाला स्थितीला गेले असतील तरच ते सगळेच एकच. म्हणजे साधू दिसतात वेगळा आले, साधू दिसती वेगळा आले, परी अवस्वरूपी मिळाले, असे ते स्वरूप आहे. तसंच असायला पाहिजे. तशी अवस्था येण्याची शक्यता असते का? आजकाल किंचित सावडले. या ज्या धर्म परिषदा होतात, विश्व धर्म परिषद वगैरे, त्यांचा काही उपयोग या दृष्टीने होऊ शकतो का? हे सगळं थोटा नाही, त्यात काही तथ्य नाही. म्हणजे मूळ धर्म कोणाला समजत नाही. जो तो हटवादाने आपला धर्म मोठा आहे असे म्हणतो, तो धर्म मोठा म्हणजे नेमका काय आहे असं विचारायचं सांगता येत नाही. अस्ताव्यस्त शरीर मोठं असणं हा काही धर्म नाही. त्या अनुभवाला जर यायचं असेल तर शक्ती जिथे जागृत झालेली आहे त्यांच्याजवळ गेली की अनुभवाला येते. कारण त्या सहवासाशिवाय किंवा त्या दोन शब्दाशिवाय त्यांचे ज्ञान होत नाही. माणसाला काही ज्ञानाच्या पद्धती अशा आहेत की बोललं की त्याला समजायला लागतं की ज्ञानाच्या पद्धती अशा आहेत का की प्रभास अभ्यास करून सुद्धा समजत नाही. तेव्हा जी ती शक्ती कुठे जागृत झाली किंवा जागृत झाले की नाही कळायचं उत्तम साधन म्हणजे हे आहे. कारण मनुष्य स्वभाव आहे, त्याला त्याचा अभिमान असणारच. आमचा धर्म, आमची परंपरा फार मोठी आहे. त्याला अभिमान माणसाला, आमची परंपरा फार मोठी आहे असे लोक वादा झाल्याशी पण घालतात. काही वेळेला मी ऐकतो, मी सोडून देतो, कपड्याने अभिच्छेने वगैरे वगैरे होत नाही. वैराग्याने माणसाला येतं. अज्ञानी माणसं वेश धारण करतात, वैराग्यशील आहोत हे भासवतात. वैराग्य जन्मजन्मांतरे येतं, जन्मता वैराग्य येत नाही. वैराग्य आलं की भगवंताचा स्वरूप आहे ना, ज्यात काही नाही त्यातच सर्व आहे आणि ज्यात काही नाही आहे त्यात काही नाही, अशी भावना जोपर्यंत त्या वैराग्यशील मूर्तीला येत नाही तोपर्यंत वैराग्य मूर्ती नाही. विवेक आणि वैराग्य हे जोडी यामुळेच राहते. विवेक म्हणजे वैराग्य, विवेकानंद आणि वैराग्याचा आनंद. विवेकानंद म्हणजे वैराग्याचा आनंद. ज्याला आनंद आहे त्याच्या ठिकाणी ते वैराग्य आहे. विवेकानंदांना ते होते. यज्ञ, ज्ञान आणि तप या ज्या तिन्ही क्रिया आहेत त्या पार्श्वभूमीवरती आपल्याला कशा विचारता येतील? यज्ञ, तप, दान यांचा अर्थ काय होतो? यज्ञाचा अर्थ स्वाहाकार करणे. स्वाहा म्हणजे देणे, दान देणे म्हणजे निश्चित माणसाला देणे. समजा एखाद्या वैराग्यशील मूर्ती आहे पण तिने काही सांगितलं नाही, पण आपल्याकडून तिने दिलं, तिला देणं, तिच्या जीवनचरित्र चालवणं याला दान म्हणायचं. तप जेव्हा आपण आचरायला लागतो त्याचा एक लक्षण ठरलेले आहे की जो कोणाला काही मागत नाही, कोणाकडून काही घेत नाही, इच्छा व्यक्त करत नाही, पण अखंड भगवंताच्या स्मरणात त्याचे लक्ष आहे, याला तप म्हणतात.
म्हणजे अखंड अनुसंधान ते तपाचे लक्षण आहे. दान हे कोणीही इच्छा न दाखवता आणि आपणहून दिलेले दान, आणि यज्ञ आपण जे नित्य कर्म करतो ते यज्ञ म्हणजे ईश्वरार्पण बुद्धीने केलेले कर्म, म्हणजे सर्व क्रिया या धर्मक्रिया मानायला हरकत नाही. आणि हे भगवंत आपल्याकडून करून घेतात, त्यातून मोठा वैशिष्ट्य आहे. काय असेल तर तो आपल्याकडून करून घेतो आणि आपल्याला त्यालाच आपण त्याने कृपा केली असं म्हणतो. कोर्टातला निकाल आपल्या बाजून लागला याला कृपा केली असं नाही म्हणता येणार. आपण ओंकारापासून विचार करता करता या नित्य कर्मापर्यंत आलो. त्यात एक सूत्र अखंड आहे, म्हणजे ओंकार ही शक्ती. तिथे चित्त केंद्रित करणं, आता अमन होणे असा एक शब्द प्रयोग या संदर्भात येतो. म्हणजे काय? हे काही नाही, म्हणजे मन शून्य घोषणावर आणणं म्हणजे मन वैराग्याकडे जातं आणि शरीर मग त्या भावना येऊच देत नाही. तुम्ही आटोकाट प्रयत्न करा, नाहीच येत जात आणि शरीर मग यात भावना येऊ देत नाही. तुम्ही आटोकाट प्रयत्न करा, नाहीच येऊन देत, पण त्याचा आता आवश्यकता नाही, आवश्यकता पण नाही. सोहम किंवा ओंकार ध्यानानं आपोआप अमन होतं. हो, यानंच सगळं प्राप्त होतं. परमेश्वर आपल्या ठिकाणी जो वास आहे तो या गोष्टींना साध्य होतो, आपल्याला प्रत्यक्ष अनुभवाला मिळतो आणि आपल्याला करायचे आहे. पण आपल्या जीवनात निरनिराळ्या ज्या काही पद्धती असतील त्या बंद कराव्या लागतात, आचरण चांगलेच ठेवावं लागतं. कारण मनुष्य स्वभाव असा आहे की एकदा जी ती चव घेतली की कायम त्याची लक्षात राहते. काही गोष्टी चव घ्यायचीच नाही. जी चव आपण पुन्हा पुन्हा टाळू शकत नाही ती चवच घ्यायची नाही. आणि परमेश्वरी शक्ती अशी आहे की खरोखर निर्गुण निराकार आहे, पहा तेजोमय आहे. फार किंचित प्रसंगी ती आकारात येते, नाहीतर शक्यतो आकार येण्याकडे कल नाही आणि सगळ्यांना अनुभवाला हीच येते. मग हिंदू पाहिजे असं काही नाही, त्यात जैन आहेत, बौद्ध आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, पारशी आहेत, यहुदी आहेत, सर्वांना हाच अनुभव येतो. धर्म मुळात एक असतो, आचरणाने भिन्न वाटतो. लोक ज्या पद्धतीने आचरण करतात त्याला ते धर्म म्हणतात, पण मूळ धर्म एकच आहे. ही संबंध सृष्टी ज्या वेळेला विलय पावेल तेव्हा ते उरेल ते केवळ निर्गुण निराकार दिसेल. मग पुन्हा संकल्प केव्हा करत, कसं करतं, पुन्हा नवनिर्मितीची हे पुन्हा आकार धारण करणं, मग त्याला पुन्हा प्रयोजन नाही. ती सर्व निष्प्रयोजन निर्मिती, निष्प्रयोजन निर्मिती म्हणून लीळा म्हणायचं. निराकार हा जो शब्द आहे तो या कारातच आहे. निरा म्हणजे पाणी आणि नारायण म्हणजे पाण्याचा साठा. म्हणजे ही जी सिद्ध वस्तू मानायची, हो सिद्ध वस्तू मानायची.
म्हणजे याला साधन नाही, प्रमाण नाही आणि काहीही नाही आणि ते सिद्ध खंड सिद्धी, हो, अखंड सिद्धी आणि आपण त्याचा केव्हाही अनुभव घेऊ शकतो. ओंकार आहे, हा ओंकार आहे. म्हणून कास धरायची ती ओंकाराची धरायची. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. दर्पणाच्या आधी आदिशेखी मुखी असताचे असे असे मुखी माझे दर्पण अवलोकी अनकाई होये. आरशात तोंड पाहण्याच्या पूर्वी व आरशात ते पाहिल्यानंतरही तोंड आहे ठिकाणीच असते. मग आरशात पाहिलं ते तोंडाचे प्रतिबिंब दिसते. म्हणून मुखामुखापणाचा काही निरेपण आलं असे होत न काय. पुढे देखी देणे बेगे देखते ऐसे गमू लागे परश्रीने वाऊगे झकबीते असे. पुढच्या असलेल्या आरशात बघितलं म्हणजे पाहणारास आपण काही दृश्य पाहिलं असं वाटू लागतं, परंतु ते दृश्य खरे नसून तिथे दिसणारा भास दृष्टीला फसवत असते. म्हणून अदृश्य वेळा दृष्ट दृष्टत्वाचे वेगळा वस्तुमात निहाळा आपणाशी आपणाशी. म्हणून ते नामरूप दृश्य आहे. जगत त्याच्या भासत वेळही दृश्य व दृष्टत्व पाहू याहून निराळा असते. परब्रह्म स्वरूपात आपण आपल्यास पाहत आहे असे समज. वाद्य जे वीणा ध्यानी काष्ट जान वीणेवनी तैसी विशेष ग्रासूनी स्वयची असे. असा स्वर्ण मृदंगावादी वाद्यापासून ध्वनी आणि वाष्टादी पदार्थापासून काष्ट अग्नी सामर्थ्यत्वाने वाचतो. त्याप्रमाणे दुष्टती आणि त्रिपुटापासून आत्मा स्वयंपणे नसतो. जे म्हणते नये काही जाणून असे काही असे काही असे ते असे पाये असणे जया. अशा परमात्मा वस्तूला काही नाव देत नाही, तिला कोणतेही साधनाने जाणता येत नाही, मात्र त्याचे अस्तित्व अखंड हे शाश्वत आहे. आपुले बुबुळ दृष्टी असून अखम डोळा तैसे आत्मज्ञान दुबळा ज्ञान रूप जो. त्याप्रमाणे आपल्या डोळ्यातील बुबुळ दृष्टी असून डोळा स्वतः पाहण्यास असमर्थ हो, त्याप्रमाणे ज्ञानरूप आत्मा स्वरूप पाहण्यास दुबळा आहे, म्हणजे तो शाश्वत ज्ञानरूप परिपूर्ण आहे.